एक सगळ्यांचा आवडता कार्यक्रम महाराष्ट्रातला, ज्या कार्यक्रमामधून एक महाराष्ट्रात गरिबाचा व्यक्ती एक सुपरस्टार झाला, सूरज चव्हाण. नक्कीच तोच कार्यक्रम आता लवकरच सुरू होईल. त्याचे नॉमिनेशन चाललेले आहेत. नक्कीच त्या नॉमिनेशनमध्ये मराठी बिग बॉस या नॉमिनेशनमध्ये एक सेलिब्रिटी घेतली जातात, जेवढे इंस्टाग्रामवरती असेल, नेटवर्कमध्ये जेवढे इंटरनेटच्या सेवेमध्ये किंवा महाराष्ट्रात जेवढे फेमस आहेत तेवढे सेलिब्रिटी घेतले जातील. नक्कीच एक चर्चा चालू आहे त्या नावाची, एक माहिती मिळाली एका न्यूजद्वारे, तीच आपल्या तुमच्याशी शेअर करतोय महाराष्ट्रातील लोकांशी. आत्ता नॉमिनेशनमध्ये एक तीन ते चार नावं आहेत, त्यामधील एक नाव हे शंभर टक्के असणार आहे आणि ते आपण नक्की बोलूयाच, कारण महाराष्ट्रात आत्ता हॉटेल व्यावसायिकांनी खूप जास्त फेमस झालेत. तुम्हाला सांगितलं, मी वारंवार सांगतोय की महाराष्ट्रात जर फेमस व्हायचं असेल तर सोशल मीडियाच हे प्लॅटफॉर्म आहे. नक्कीच सूरज चव्हाण तुम्ही बघितलं, सगळ्यांना वाटत होतं की सूरज चव्हाण नाही जिंकायचा, परंतु त्याने दाखवून दिलं, सबंध महाराष्ट्रानं त्याच्यावरती प्रेम दाखवलं आणि त्याला एक नंबरचं मराठी बिग बॉसचं पारितोषिक मिळालं. आणि नक्कीच आता ते होतंय, त्याचं नॉमिनेशन चालू आहे. नक्कीच विषयावर हात घालूयाच आपण. शेवटी हॉटेलचे व्यावसायिक जेवढे आहेत महाराष्ट्रातले फेमस, त्यामधील एक असू शकणार आहे, त्यांचं चालू आहे चर्चा. एक नंबरला मी नाव घेतोय हॉटेल सोंगाड्याचे मालक आहेत, एक त्यांचं एक महाराष्ट्रात फेमस आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामधील आहेत ते. दोन नंबरला आहेत हॉटेल शौर्यवाडा, एक पुण्यातील ते हॉटे हॉटेल आहे. तीन नंबरला तर तुम्हाला माहीत आहे, या महाराष्ट्रात आत्ता एक दोन ते तीन महिने झालं धुडकूस घातलाय, तिथलीच जवळचीच हॉटेल आहेत, हॉटेल सातशे सत्याहत्तर, ते पण खूप फेमस आहे. हॉटेल तिरंगा, नक्कीच तिरंगाचं तुम्हाला माहीत आहे, ते उंचीला आणि कीर्ती महान, एक पंचवीस ते तीस या वयोगटातली व्यक्ती आहे, एक तरुण व्यक्ती जो सगळ्यांना सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममधून फेमस झाला आहे. त्या हॉटेलचं नाव सबंध महाराष्ट्रात त्याचं चालू आहे. आणि आता एक नाव राहिलं जे आत्ता महाराष्ट्रात एक नंबरला चालू आहे, ज्या त्यात ज्याच्या त्याच्या तोंडात तेच नाव आहे, हॉटेल भाग्यश्रीचे मालक खूप खूप आता मोठे सेलिब्रिटी झालेत ते. तुम्ही बघितलं, आत्ता एक पिक्चर मराठीचा प्रदर्शित झाला आहे, त्याच्या प्रमोशनसाठी ते गेलेले. हॉटेल तिरंगाचे मालक, सातशे सत्याहत्तरचे मालक आणि हॉटेल भाग्यश्रीचे मालक. क्वालिटी आणि क्वांटिटी हे एक त्यांचं वाक्य आहे. तिरंगाच्या मालकाचं नाव एक वाक्य आहे, यावंच लागते, यावंच लागते नक्कीच. हे तीन ते चार जण आहेत हॉटेल व्यावसायिक, त्यांचं नॉमिनेशन महाराष्ट्रातील जो मोठा कार्यक्रम आहे मराठी बिग बॉस त्याच्यामध्ये होईल. चालू आहे चर्चा. नक्कीच मला असं वाटते की हॉटेल भाग्यश्रीचे मालक हे जातील, कारण खूप फेमस झालेत, खूप फेमस झालेत महाराष्ट्रात आणि फेमस व्यक्तीच लागते तिथं महारा मराठी बिग बॉसमध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया, जर तुम्हाला जर वाटत असेल की हा कंटेस्ट जाऊ शकतो मराठी बिग बॉसमध्ये तर तुम्ही ते कमेंट्समध्ये करा. धन्यवाद.